उपीट करते असं वाटतं. हो हो. प्रकाश दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. बस चला मी बंद करू. ए Prashika, Prashika thank you so much. आभारी आहे प्रकाश दादा, thank you. किती दंगा करायचा? हो हो का प्रकाश दादा?
आज माझ्या बहिणीचा बर्थडे आहे. नाही हो का मामा?
ए प्लेट घ्या आणि खावान जावा तिकडे जावा. बरं चला मी लाईव्ह बंद करते. संगीताताई नमस्कार हो, गुड मॉर्निंग. सागर दादा नमस्कार, thank you so much Sangeeta ताई. झाला का चहा पाणी? ड्युटीवर आहात का? दंगा बंद करा बाळांनो. सागर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. हो हो संगीता ताई, अहो जरा ब्लाऊज एक अर्जंट आहे, तो द्यायचा आहे, शिवायचा आहे म्हणून तेवढेच एक 10 मिनिटं घ्यायची म्हणून घेतली. ओके ओके, थंडी वगैरे वाजते का नाही मग? प्रकाश दादा नमस्कार. शांभवीताई 5 मिनिटं थांब. ओके. महावीर दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. प्रकाश दादा, संगीताताई चहा पाणी झालं का? कवटे दादा नमस्कार, नमस्कार. लाईव्हचं कोणतं मोड ऑन केलंय का रे? काय झालं रे दाद्या? लाईक करा, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलवरचे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. प्रकाश दादा फक्त नाश्त्याचा मेनू आहे, उपीट बनवले आता. अथर्व दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हाय हाय. <laughs>
देखील.
हो सूर्य दादा, thank you so much. Hi Sangeeta ताई, शुभ सकाळ. अथर्व दादाकडून. आनंद कुठे चमचा?
आणलं की.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझे व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडले तर आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. न सांगता खा मयूर तिथं, मला ब्लाऊज शिवायचं. परीला बोलव. हे गरमागरम धर. आहे आहे, कुठे जाते? दाजी नमस्कार. दाजी नाही आहेत. Thank you दादा, सॉरी thank you म्हणायचं नाही आहे. ओंकार दादा नमस्कार, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुझं लाईव्हमध्ये. चहा वगैरे झाला का ओंकार दादा? Thank you so much Atharva दादा, thank you. माझ्या आजीने घेतलेली साडी ही, मला ना माझ्या आजीने साडी घेतली. लाईव्ह वेगळी दिसायला लागले ना. अवधूत दादा पण असाच म्हटला, अवधूत दादा पण असाच म्हटला. काय माहिती, मला तर हाय व्यवस्थित दिसते. हो झाला की शामित आहे माझा ब्लॅक टी. काय माहिती, पण मी काही सेटिंग केलेलीच नाही. अरे युट्यूबला हे ना लाईव्हला आपोआपच सगळं होते रे दाद्या, आपोआपच सगळं होते बघ. मी काय करतच नाही, मी काहीच केलेलं नाहीये.